जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. एकदा एक राजा तलवारबाजी करत होता. अचानक तलवारबाजी करत असताना त्याच्या हाताचे एक बोट कापले जाते. शेजारी उभा असलेला मंत्री म्हणतो की, काळजी करू नका महाराज, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. हे ऐकून राजाला खूप राग येतो. रागाच्या भरात राजाने त्या मंत्र्याला बंदी बनवायचा आदेश दिला आणि त्याला फाशी देण्यास सांगितले. हे ऐकून मंत्री खूप घाबरला. त्याने राजाला निवेदन केले की, महाराज, मी एवढ्या वर्षे येथे काम केले, तुम्ही मला माझी अंतिम इच्छासुद्धा विचारणार नाही का? राजा म्हणाला, ठीक आहे, तुझी अंतिम इच्छा काय आहे ते सांग. मंत्री म्हणाला, कृपा करून मला दहा दिवसांचा वेळ द्या, त्यानंतर तुम्हाला काय शिक्षा द्यायची आहे ते देऊ शकता. राजाने त्याची अंतिम इच्छा मान्य केली. दुसऱ्या दिवशी राजा सैनिकांना घेऊन जंगलात शिकारीसाठी गेला. राजा जंगलात सैनिकांपासून वेगळा झाला व त्याचा रास्ता चुकला. तो रास्ता शोधत शोधत वनवासियात गेला. ते बळी देण्यासाठी एक मनुष्य शोधत होते. त्यांनी राजाला पाहिले व त्याला पकडले आणि वनाच्या देवीला बळी देण्यासाठी घेऊन गेले. बळी द्यायची सर्व तयारी झाली. जसे राजाला बळी देण्याच्या ठिकाणी घेऊन जाण्यात आले, तेथे उभा असलेल्या वृद्ध माणसाचे लक्ष त्याच्या हाताच्या तुटलेल्या बोटाकडे गेले. तो ओरडला, थांबा, याचे आपण बळी देऊ शकत नाही. याच्या हाताचे बोट तुटलेले आहे आणि अशा खंडित माणसाचे आपण वनदेवतेला बळी देऊ शकत नाही. आणि त्या वनवासियांनी राजाला सोडून दिले. राजा कसेबसे तेथून निघाला व आपल्या राज्यात आला. राजा राज्यात आल्यावर पहिल्यांदा कारागृहात कैद असलेल्या मंत्रीला भेटला. राजा मंत्रीला म्हणाला, तू बरोबर बोलला होतास. आज जर माझे बोट तुटले नसते तर मी जिवंत राहिलो नसतो. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. राजाने पुन्हा मंत्रीला विचारले, माझा फायदा झाला, परंतु तुझा कारागृहात बंदी बनून काय फायदा झाला? मंत्री म्हणाला, मी शिकारीसाठी तुमच्यासोबत नेहमी असतो. त्या दिवशी जर मी तुमच्यासोबत असतो तर तुमची बळी नसती गेली, परंतु माझी नक्की गेली असती. म्हणून माझ्यासोबत जे झाले तेही चांगल्यासाठीच झाले. राजा खुश झाला, परंतु छोट्या गोष्टीमुळे मंत्रीला शिक्षा दिल्याचे दुःखही त्याला झाले. राजाने मंत्र्याला कारागृहातून काढून पुन्हा आपल्या सोबत ठेवले. तात्पर्य, आपल्या जीवनात हे असे चढउतार नेहमी येतात. काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध असतात, तर त्यामुळे दुःखी होऊ नका, कारण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं.